श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रीराम मंदिर अयोध्येवरून आलेल्या ज्या काही अक्षता आहेत तर त्या अक्षता आपल्याला कुठे ठेवायच्या आहेत, त्या अक्षतांचं आपल्याला काय करायचं आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यातपूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचतील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर 22 जानेवारी 2024 सोमवारी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरती गर्भगृहामध्ये प्रभू श्री रामचंद्र यांच्या बालस्वरूपाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठेचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगायचा तर मूर्तीमध्ये प्राण अर्थात जीव प्रस्थापित करणे. वेद आणि पुराणामधील विविध परंपरानुसार हा विधी पार पाडला जातो. यातील प्रत्येक विधीचे खूप असे महत्त्व आहे. अयोध्या हे शरयू नदीच्या काठावर वसलेले एक प्राचीन धार्मिक शहर आहे. हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील शहर आहे. हे शहर विष्णूंचा अवतार रामचंद्राचे जन्मस्थान मानले जाते. राम जन्मस्थान म्हणून मानल्या गेलेल्या अयोध्येला हिंदूंसाठी 7 महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रापैकी एक सप्तपुरी मानले जाते. तर पहा, आपल्याला या दिवशी काय करायचं आहे की अक्षता या सर्वांनाच मिळाल्या असतील असे आपण समजून जाऊया. तर आपल्याला या दिवशी आपणही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी आपण आपल्या गावातील सर्वांनी, म्हणजे तुम्ही जर गावाकडे असेल तर गावामधील सर्व लोकांनी जे रामभक्त आहेत त्यांनी सर्वांनी मिळून एका मंदिरामध्ये जायचं आहे. किंवा जर तुम्ही कॉलनीमध्ये राहत असाल किंवा एखाद्या सोसायटीमध्ये राहत असाल तर तुम्ही सर्वांनी एका मंदिरामध्ये जायचं आहे. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, तिथे सर्व रामभक्तांनी मिळून भजन कीर्तन हा कार्यक्रम आपल्याला तिथे करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मंदिरामध्ये शंख वाजवायचा आहे, घंटी वाजवायची आहे, आरती करायची आहे, तसेच आपल्याला प्रसाद वाटायचा आहे. जेवढे जमेल तेवढं आपल्याला या दिवशी करायचं आहे. तसेच आपल्याला दूरदर्शनवरती किंवा टीव्हीवरती आपल्याला हे सर्व थेट प्रेक्षेपण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील तुम्ही हे पाहू शकता. हा जो कार्यक्रम आहे तर तो आपल्याला लाईव्ह दरम्यान दाखवला जाणार आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठेचा दिवस आपल्यासाठी दिवाळी साजरी होणार आहे, म्हणजे आपण त्या दिवशी दिवाळी साजरी करणार आहोत. आपल्याला या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांसाठी जेवढी सेवा करता येईल तेवढं आपण करायचं आहे. तर अयोध्येमध्ये उभ्या राहत असलेल्या श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा ही 22 जानेवारी म्हणजे सोमवारचा दिवस आहे, तर या दिवशी प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
या भव्य दिव्य सोहळ्याचं निमंत्रण रामभक्तांकडून घरोघरी हे अक्षतांच्या स्वरूपात निमंत्रण हे दिले आहे. मात्र अयोध्येमधून आलेल्या ज्या अक्षता आहेत तर त्या अक्षतांचं आपल्याला काय करायचं आहे तर ही माहिती आपण आता पाहूया. तर भारतामध्ये प्राचीन काळापासून अक्षता देऊन निमंत्रण देण्याची पद्धत ही पूर्वीपासूनच चालून आलेली आहे, हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. निमंत्रण देण्यासाठी हळदीमध्ये पिवळ्या तांदळाचा वापर केला जातो आणि ते तांदूळ ते आपल्याला पिवळे करूनच त्यांना आपण अक्षता स्वरूपात पाठवत असतो. हिंदू धर्मामध्ये अक्षतांना विशेष असे महत्त्व आहे. तसेच कोणतीही पूजा, अनुष्ठान, धार्मिक कार्य या अक्षतांच्या शिवाय पूर्ण होत नाही. आता अयोध्येमधून आलेल्या ह्या काही ज्या अक्षता आहेत तर ह्या प्रत्येकाच्या पर्यंत पोहोचल्या असतील असे आपण मानून जाऊया. परंतु बऱ्याच घरांमध्ये ह्या अक्षता ह्या पोहोचल्या असतील असे आपण मानू. ज्यांना अक्षता पोहोचलेल्या आहेत त्यांनी देखील दिवाळी साजरीच करायची आहे आणि ज्यांना नाही अक्षता मिळाल्या तर त्यांनी देखील 22 जानेवारी म्हणजे सोमवारी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. घरोघरी आपल्याला दिवे लावायचे आहेत, कारण हा जो दिवस आहे तर हा दिवस आपल्याला 500 वर्षानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि यावर्षी 500 550 वर्षानंतर आपल्याला दोनदा दिवाळी साजरी करण्याचा भाग्य मिळणार आहे. आणि आपले पुण्यकर्मे एवढे आहेत की आपल्यापर्यंत अक्षता या पोहोचलेल्या आहेत आणि म्हणूनच आपल्याला श्रीरामचंद्र प्रभूंची जेवढी सेवा करता येईल तेवढे आपण या दिवशी अवश्य करायचे आहे. तर आपल्याला आपल्या देवघर देखील स्वच्छ करायचं आहे, तिथे देखील आपल्याला दिवे लावायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला संपूर्ण आपल्या घरामध्ये दिवे लावायचे आहेत, अंगणामध्ये दिवे लावायचे आहेत, लायटिंग लावायचे आहेत. असा प्रकाशमय उजेड झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे आहेत किंवा लायटिंग देखील तुम्ही लावू शकता. तसेच आपल्याला आपल्या घरासमोर किंवा अंगणामध्ये रांगोळ्या काढायच्या आहेत, फटाके लावायचे आहेत. आपण आपल्या घराला जर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जर तुम्हाला हार लावायचे असतील, फुले लावायचे असतील तर ते देखील तुम्ही लावू शकता. म्हणजे आपण दिवाळीला जेवढं काही करत असतो त्यानुसारच आपल्याला हा जो दिवस आहे तर हा दिवस खूप असा महत्त्वाचा आहे आणि आपल्याला या दिवशी जेवढं आपण दिवाळीला करतो तेवढंच आपल्याला करायचं आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गोडधोड मिठाई किंवा शिरा जे काही तुम्हाला गोड बनवायचं आहे तर ते देखील आपल्याला बनवायचं आहे. ही जी दिवाळी आहे तर ही 500 नंतरचा योग आपल्याला 2 वेळा ह्या वर्षी आलेला आहे. म्हणजे 2 वेळा आपल्याला दिवाळी साजरी करण्याचा योग म्हणजे आपलं भाग्यच आहे की आपल्याला मिळणार आहे. म्हणून प्रत्येकाने ही जी दिवाळी आहे तर ती साजरी करायची आहे, आनंद करायचा आहे. या दिवशी नवीन कपडे घालायचे आहेत, त्याचप्रमाणे मंदिरामध्ये जायचं आहे.
तर ही जी सर्व माहिती आहे तर ही माहिती तुम्ही इतरांना देखील सांगू शकता. तुम्हाला जमेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता किंवा नाही जमलं शेअर करायला तर तुम्ही इतरांना तोंडी देखील सांगू शकता. तर पहा, ज्या अक्षता आपल्याला मिळालेल्या आहेत तर असं सांगितलं होतं की ज्या अक्षता आहेत तर त्या तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन ठेवू शकता. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्याला या अक्षता आपल्याला मिळालेल्या आहेत तर ह्या अक्षता आपण मंदिरामध्ये ठेवून आलो आणि नंतर त्या अक्षतांचं काय होईल असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात उद्भवलेला आहे. तुम्हाला वाटलं की ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या तुम्ही प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिरामध्ये जाऊन ठेवल्या तर तसं देखील तुम्ही करू शकता. परंतु सगळ्यांची इच्छा असते की अयोध्येला जायचं आहे, परंतु काहींना वेळ नसतो किंवा काही कारणास्तव काही जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण आपल्या मंदिरामध्ये देखील या अक्षता ठेवायच्या आहेत. किंवा जर तुम्ही कधी अयोध्येला गेलेत तर तुम्हाला या ज्या अक्षता आहेत तर त्या प्रभू श्रीरामचंद्र यांच्या चरणावरती तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. तर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे तर त्या दिवशी सगळ्यांना जाणं शक्य नाही, कारण तिथे खूप गर्दी देखील राहणार आहे, तर सगळ्यांना जाणं शक्य नाही. परंतु कधीतरी आपल्याला योग येणार आहे, कारण श्रीरामचंद्र प्रभू यांचं प्राणप्रतिष्ठा तिथे झालेलं आहे, त्यांचं मंदिर बनलेलं आहे. तर आपण कधी ना कधीतरी आपण तिथे जाऊ. त्यावेळेस आपण ज्या ह्या अक्षता आहेत तर त्या अक्षता आपल्याला घेऊन जायच्या आहेत आणि त्यांच्या चरणावरती ते आपल्याला अर्पण करायच्या आहेत. किंवा तुम्ही ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या अक्षता तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये थोड्याशा लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायच्या आहेत किंवा थोड्या अक्षता आहेत तर त्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवायच्या आहेत आणि त्यांची रोजच्या रोज आपल्याला पूजा करायची आहे. कारण तांदूळ हे शुक्र ग्रहाचे तारक मानले जातात, त्यामुळे शुक्र ग्रहामुळे आपल्याला धन, वैभव, ऐश्वर्य, त्याचप्रमाणे सुख, समृद्धी हे आपल्याला लाभत असते. जे तांदूळ म्हणजे ज्या अक्षता आहेत तर त्या आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि थोड्याशा देवघरामध्ये ठेवलेल्या आहेत. तर यामुळे आपल्याला असं केल्याने मंगळ आणि शुक्र हे दोन्ही सक्रिय होऊन लक्ष्मी योग निर्माण करतात. तर आपण जोपर्यंत अयोध्येला जात नाही तोपर्यंत ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या आपल्याला देवघरामध्ये श्रीरामचंद्र यांचं स्वरूप समजून त्यांची आपल्याला नित्यनेमाने पूजा अर्चा करायची आहे. जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा ह्या अक्षता आहेत तर त्या आपण सोबत घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू श्रीरामचंद्र यांच्या चरणापाशी त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. किंवा राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेच्या दिवशी आपण हे जे तांदूळ आहे तर त्याचे आपण खीर देखील बनवू शकतो आणि ती खीर आहे तर ती घरातील सर्व व्यक्तींना प्रसाद या स्वरूपात द्यायची आहे.
त्याचप्रमाणे रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण म्हणून या ज्या अक्षता आलेल्या आहेत तर त्या खूप अशा पवित्र मानलेल्या आहेत. तर ह्या अक्षता खूप शुभ आहेत. कोणत्याही शुभ कार्यासाठी आपण जेव्हा जात असतो त्यावेळेस ज्या अक्षता आहेत तर त्या आपल्या थोड्या डोक्याला टिळा ह्या स्वरूपात लावायच्या आहेत. असं केल्याने ठरलेलं जे काम आहे तर ते सहजरित्या पूर्ण होईल, कोणतेही अडथळे व्यत्यय त्या कामामध्ये येत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर कोणाचं लग्न होणार असेल त्यावेळेस आपण ज्या अक्षता तयार करत असतो म्हणजे हळद लावून ज्या अक्षता आपण तयार करत असतो तर त्या अक्षतामध्ये ह्या ज्या आपण आलेल्या म्हणजे अयोध्येवरून आलेल्या ज्या अक्षता आहेत तर त्यातील 2 किंवा 3 अक्षत म्हणजे तांदूळ तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स केले आणि जे अक्षता आहेत ज्या लग्नाच्या वेळेस वधूवराच्या डोक्यावरती ह्या अक्षता जरी टाकल्या तरी त्यांचा संसार हा सुखाचा समाधानाचा होईल. तर तुम्हाला असा देखील प्रश्न पडेल की ताई ह्या अक्षता आलेल्या आहेत तर त्या अक्षता खूप अशा थोड्या आहेत, तर मग आपण याचा किती उपयोग करायचा आहे आणि कसा उपयोग करायचा आहे. तर पहा की ह्या ज्या अक्षता आलेल्या आहेत तर ह्या अक्षतामधील आपण 2-2 दाणे हे खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्या अयोध्येवरून आलेले आहेत. तर हे आपण 2-2 जे दाणे आहेत अक्षता आहेत तर ते आपण प्रत्येक वस्तूमध्ये थोडे थोडे टाकले तरी देखील त्याचा आपल्याला लाभ होणार आहे. कारण आपलं इतकं पुण्य आहे की यामुळे राम मंदिर अयोध्येमध्ये श्रीरामचंद्र प्रभूंची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर हे आपलं भाग्य आहे की आपल्याला जर कधी वेळ मिळाला तर आपण अयोध्येला हे अवश्य जायचं आहे आणि श्री प्रभू रामचंद्र यांच्या चरणापाशी त्या अक्षता आपल्याला समर्पित करायच्या आहेत. तर सर्व रामभक्तांना माझी कळकळून विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर.